अभी एक फैशन हो गया है, आंबेडकर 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 आंबेडकर. इतना नाम अगर भगवान का लेते तो 7 जन्मों तक स्वर्ग मिल जाता.
नमोबुद्धाय, जय भीम. तुम्हाला माहितीच आहे, काल लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये या देशाचा गृहमंत्री जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे बनलेला आहे, amit shah. अमित शहाला आपण जाणताच की गोध्रा हत्याकांडमध्ये तो तडीपार म्हणून घोषित आहे गुजरातमधून. असं तडीपार असलेला गुंड या देशाचा गृहमंत्री असणं हे पहिल्यांदा देशाचं दुर्दैव आहे. आणि असे लोक जेव्हा संसद संविधानिक पदावर बसतात त्यांच्याकडून आपण संविधानिक शब्दांची अपेक्षा करू शकत नाही. परंतु काल अनावधानाने ते काँग्रेसच्या विरोध करत असताना, संविधानावर चर्चासत्र चालू असताना काँग्रेसच्या विरोधात जात असताना त्यांना न शिकल्यामुळे, अशिक्षित असल्यामुळे amit shah जे बोलून गेलेले आहेत की त्यांचे शब्द आहेत, मी तुम्हाला सांगते की आंबेडकर आंबेडकर इतका वेळा करतात लोक, आजकाल फॅशन झालेली आहे. आणि या फॅशन पेक्षा जर देवाचं नाव घेतलं असतं, म्हणजे तो हिंदीमध्ये म्हणाले भगवान का नाम लिए होते तो स्वर्ग मिल जाता था. तर मी त्या अमित शहाला एवढं सांगू इच्छिते, amit shah तू ज्या काही पदावर बसलेला आहे, तू जर आज देवाचं नाव घेतलं असतंस किंवा देवाच्या कृपेमुळे तू त्या संविधानिक पदावर बसू शकला असतास का? आणि बाबासाहेबांचं नाव घेणं हे आमच्यासाठी फॅशन नाहीये, तर ते पॅशन आहे. कारण देशामध्येच नव्हे तर जगभर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आज बोधिसत्व म्हटलं जातं. बोधिसत्वाचा अर्थ आहे बुद्धांच्या नंतर जर त्यांचं सत्व कोणामध्ये आहे तर ते भगवान बुद्धांचं सत्व असणारे बोधिसत्व. म्हणजे आम्हाला वेगळा भगवान किंवा वेगळ्या देवाला मानण्याची अजिबात आवश्यकता नाही. आणि तुझं म्हणणं आहे की त्याचं नाव घेतलं असतं, देवाचं नाव घेतलं असतं तर स्वर्ग भेटला असता, तर आम्हाला अशा स्वर्गाची गरजच काय, ज्या स्वर्गाने गेले 5000 वर्ष आम्हाला देवाच्या मंदिराच्या बाहेर ठेवलं. आमच्या अनेक पिढ्या देवाचं नाव घेत होते, परंतु तुमच्या देवाचे दरवाजे त्याच्यासाठी उघडले नाहीत. तेव्हा नाव घेत असताना सुद्धा आम्हाला नरक यातना सहन कराव्या लागल्या. आमच्या अनेक लोकांचे मृत्यू झाले, आमचं मॉब लिंचिंग झालं, आमच्यावर जातीनुसार आम्हाला गावाबाहेर ठेवलं, आमच्यावर महिलांवर बलात्कार झाले, आमच्यावर अनेक अत्याचार, आम्हाला सगळ्या सगळ्या अधिकारांपासून वंचित ठेवलं. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कोणत्याही नावाचा जप न करता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातल्या दलित, शोषित, वंचित जातीतील 6500 जातींना न मागता त्यांना जे वरदान किंवा दान दिलेलं आहे, ज्याचं नाव आहे संविधान, आणि त्या संविधानामुळे आम्ही आज सुरक्षित आहोत. बाबासाहेबांनी या देशावर खूप मोठे उपकार केलेले आहेत या देशाचं संविधान लिहून. आणि त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी बद्दल बोलताना तू तुझ्या मोदीबद्दल बोलताना जसं एकेरी भाषेत बोलतोस तशा पद्धतीने बोलण्याची तुझी पात्रता तरी आहे का?
कधी कधी असं वाटतं की तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जेव्हा बोलता तेव्हा असं वाटतं तुम्ही सूर्यावर थुंकता आणि सूर्यावर थुंकल्यानंतर काय होतं, ती थुंकी तुमच्याच तोंडावर पडते. बीजेपीच्या लोकांचा हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे, त्यांच्याकडे नाहीये शिक्षण आणि शिक्षण नसताना सुद्धा यांना ते माकडाला कशी काकडी मिळते आणि ते ह्या झाडावरून त्या झाडावरून पळतात, तसं तुम्ही EVM देवीमुळे सामदाम दंडभेद वापरून तुम्ही त्या सत्तेमध्ये आलेला आहात. कपट कारस्थानाने तुम्ही त्या सत्तेवर आलात, तर तुम्हाला त्या सत्तेमध्ये का आपण जसे काही हिटलर आहोत, आपण राजे आहोत, अशा आविर्भावात तुम्ही देशाचे मालक समजायला लागलात. परंतु पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगेल, तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत असं काही करण्याची चूक करू नका, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी बाबा, मला बाकीच्यांचं माहिती नाही, आता जे कोणी बाबासाहेबांचं नाव घेत आहेत, जय भीम जय भीम करतायत, चला ते चांगलं आहे, देर आहे दुरुस्त आहे, परंतु काही लोकांसाठी बाबासाहेब म्हणजे गरज आहे आणि काही लोकांसाठी बाबासाहेब मजबुरी आहे. पण दोन्ही अँगलने बाबासाहेब या देशासाठी गरजेचे आहेत. कोणाला जरुरी वाटत असतील, कोणाला मजबुरी वाटत असेल, परंतु कोणाचे डोळे उघडले असतील, कोणी बाबासाहेबांना गरज म्हणून स्वीकारत असेल, परंतु तुमचेच RSS प्रमुख 100 वर्षापूर्वी बोलले होते की dead Ambedkar is more dangerous than alive. म्हणजे बाबासाहेब जिवंत असताना जेवढे डेंजरस नव्हते तेवढे गेल्यानंतर आता त्यांच्या महापरिनिर्वाणानंतर त्यांचे विचार या देशासाठी, तुमच्यासाठी ते डेंजरस आहेत, परंतु संपूर्ण देशासाठी आणि विश्वासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक विचार आहेत, प्रेरणा आहेत. आणि बाबासाहेबांचं नाव आम्ही यासाठी घेतो, घेणार आणि मरेपर्यंत बाबासाहेबांचं नाव या देशातला तमाम शोषित, दलित, वंचित घेत राहील. ज्या गाढवाला गुळाची चव म्हणतात ना, तसं तुम्हाला बाबासाहेबांची महती काय कळणार? ज्या रामाचा तुम्ही जप करता त्या रामाला सुद्धा माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे घर प्राप्त झाले ना, ते तुमचा राम सुद्धा बेघर होता. ज्याचं तुम्ही नाव घेता ना, त्या अनेक देवांची नावं घेता, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे, बाबासाहेबांनी केलेल्या कायद्यामुळे तुमचे देव सुद्धा सुरक्षित आहे. त्यामुळे आम्हाला अशा देवाचं नाव घेऊन स्वर्गात जाण्याची गरज नाही. आणि हो, तुला जर जास्त असं वाटत असेल की देवाचं नाव घेतल्याने स्वर्गप्राप्ती होते, जर तू परत परत तुझ्या वाक्यापासून मागे फिरला नाहीस तर आंबेडकरी समाज तुला स्वर्गवासी केल्याशिवाय राहणार नाही. कारण 2-3 दिवसापूर्वीचं प्रकरण आहे, परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या फक्त प्रतिकृती म्हणजे निर्जीव प्रतिकृतीचा अपमान झाला तर संपूर्ण महाराष्ट्र पेटला. फक्त मूर्तीचा अपमान झाला तर महाराष्ट्र पेटला. अनेकांनी बलिदान दिलं. आमचं सोमनाथ सूर्यवंशी असू दे, आमचे वाकोडे बाबा असू दे, यांनी जीवाचं बलिदान केलं. फक्त नावासाठी आमच्या इथं पोशीराम कांबळेने जाळून घेतलं. अशी अनेक उदाहरणं आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा, जाणणारा आणि तुमच्या देवांचा बाप असणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या देशातीलच नव्हे जगातील तमाम हजारो लोकांच्या हृदयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आम्हाला बाबासाहेबांच्या नावाचा आता जप करायची गरज नाही. आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमच्या रक्तामध्ये आहेत. बाबासाहेब आमच्या बाजूपासून हटवले तर आमचं जगणं जगणं नाही राहणार. आणि तुझ्यासारख्या हरामखोरांना वठणीवर आणायला आमचं आंबेडकरवादीच पुरून उरेल. त्यामुळे तू आंबेडकरवाद्यांच्या नादाला लागू नको. आणि बाबासाहेबांबद्दल बोलताना तुम्हाला ज्यांना कोणाला वीर म्हणायचं आहे, महावीरांना शूर म्हणायचं आहे, तुमचे देव तुम्हाला लखलाभ, तुमचे भगवान तुम्हाला लखलाभ. आमच्यासाठी 33 कोटी देवांचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. आमच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोधिसत्व आहेत. आमच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तथागत सम्यक संबुद्धांनंतरचे बोधिसत्व आहे. आमच्यासाठी या दोन लोकांशिवाय आमच्यासाठी कुठलेही भगवान आमच्या परिस्थितीसाठी, आमच्या यातनांमध्ये धावून आलेले नाही. आणि महिला म्हणून मी सांगते, तुमच्या दृष्टीने नारी ढोर पशु और नारी सब ताडन के अधिकारी हे तुमच्या ग्रंथांमध्ये, देवांच्या ग्रंथांमध्ये लिहिलं होतं. माझ्या बापाने ती मनुस्मृती जाळून फाडून टाकली आणि महिलांना अधिकार दिले. म्हणूनच आज देशाची राष्ट्रपती एक महिला आहे. आज महिलांना जे अधिकार मिळाले तर ते माझ्या बाबासाहेबांमुळे. आणि बाबासाहेब माझ्यासाठी देव माझ्या बाबासाहेबांपुढे तुच्छ आहे, तुच्छ. त्यामुळे माझ्या बाबासाहेबांची आणि देवाची तुलना करणं सोडून दे तडीपार, नाहीतर तुला गुजरातमधून तडीपार आहेस, आता तुला देशातून तडीपार करू, असे तुम्ही बाहेरूनच आलेला आहात. त्यामुळे आंबेडकरवादी एकदा पेटला ना तर तुला देशातून तडीपार केल्याशिवाय राहणार नाही आणि मग आम्हाला कुठल्या आदेशाची गरज नाही लागणार, एवढं लक्षात ठेवा. महाराष्ट्र देश शांत आहे, शांत राहण्याचं राहू द्या, त्याला अजून उचकवण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर तुमचा सत्तेचा जो माज आहे ना तो माज आम्ही उतरवल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्ही ज्या सत्तेच्या खुर्च्यांचं भोगताय ना, तुमचा जो प्रधानमंत्री चायवाला बनलेला आहे, तू तडीपार असून मुख्यमंत्री तो गृहमंत्री बनलेला आहे, तुमची लायकी नाही, अवकात नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे तुम्ही ते पद घेता आणि तुम्ही तिथे बसून बाबासाहेबांबद्दल बोलताय. अरे शरम बाळगा, लाजा बाळगा तुम्ही. तुमच्यासारख्यांबद्दल बोलणं सुद्धा बाबासाहेबांचं, तुमच्यासारख्याच्या तोंडात बाबासाहेबांचं नाव असणं सुद्धा बाबासाहेबांचा अपमान आहे आम्हाला असं वाटतं. गरज नाही तुम्ही बाबासाहेबांचं नाव घेण्याचे, दिखावे करता. अरे बाबासाहेबांना तुमच्या तीर्थक्षेत्राची पण गरज नाही. बाबासाहेबांसाठी बाबासाहेबांची स्मारकं प्रत्येकाच्या मनामनामध्ये आहेत. जगभर बाबासाहेबांचं नाव आहे. तुम्ही बाबासाहेबांचं नाव घेऊन बाबासाहेबांचं संविधान संपवणारे ढोंगे आणि खोटे लोक आहात. त्यामुळे आम्हाला कुणीही असू द्या, काँग्रेस असू द्या, बीजेपी असू द्या, तुम्ही फक्त बाबासाहेबांच्या नावाचा वापर केलेला आहे. म्हणून मी म्हणते की बाबासाहेबांचं नाव कोणासाठी गरज आहे आणि कोणासाठी मजबुरी आहे, परंतु बाबासाहेबांचं नाव या देशामध्ये गरजेचं आहे. बाबासाहेबांचं नाव काढून ना तुमची धर्मसत्ता चालू शकत, ना तुमची राजसत्ता चालू शकत, ना तुमची अर्थसत्ता चालू शकत. त्यामुळे बाबासाहेब म्हणजे या देशाचे बाप आहेत आणि बापाचं नाव घेतल्याशिवाय तुम्हाला काही करता येणार नाही, हे लक्षात ठेवा. नरेंद्र मोदी आणि त्याच्या बागड बिल्ल्यांनी आणि तडीपार लोकांनी हे लक्षात ठेवावं, नाही तर बाबासाहेबांचं संविधान अजूनही बाप म्हणून उभा आहे. बाबासाहेब संपलेत असं कुणी समजू नये, कारण तुमचाच तुम्हाला आमचं ऐकायचं नसेल तर नका ऐकू. तुमचेच RSSचे प्रमुख म्हटलेले आहेत, dead Ambedkar is more than alive. बघा किती डेंजरस ठरतायत. तुम्हाला प्रत्येकाला बाबासाहेबांचं नाव घ्यावं लागतंय 100 वर्षानंतर. ही बाबासाहेबांच्या विचारांची ताकद आहे आणि ही बाबासाहेबांच्या विचारांचा जय आहे. आज लोकसभेमध्ये, संसदेमध्ये, विधानसभेमध्ये बाबासाहेबांच्या विजयाचे नारे लागतायत, जय भीमचे नारे लागतायत. हाच आमचा विजय आणि हाच ambedkari समाजाचा विजय आहे. जे बाबासाहेबांना जाणतात, मानतात, बाबासाहेबांना पूजतात आणि बाबासाहेबांना हृदयात ठेवतात, तो समाज दलित, शोषित, वंचित जरी असला तरी बाबासाहेबांवर नितांत प्रेम करतो. तुमच्या ढोंगी प्रेमाची आम्हाला गरज नाही आणि बाबासाहेबांचा सन्मान तुम्ही ठेवाल अशी आम्हाला अपेक्षा पण नाही. परंतु चुकून जरी तुमच्या तोंडातून इथून पुढे बाबासाहेबांबद्दल चुकीचं वक्तव्य गेलं तर तुम्हाला दिसेल तिथे चोपल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि पुन्हा माझी विनंती आहे, प्रत्येकाने आपापल्या विभागामध्ये या अमित शहाच्या विरोधात निदर्शने करा, या अमित शहाच्या विरोधात जिल्हाधिकाऱ्यांना लेटर द्या की असा नालायक माणूस गृहमंत्री पदावर राहता कामा नये, त्याला सस्पेंड केलं पाहिजे. अशा माणसांची संसदेसारख्या पवित्र मंदिरात जाण्याची अजिबात लायकी नाही. जो संविधान निर्मात्याबद्दल अपशब्द वापरतो अशा माणसाला पदावरून पाय उतार झालंच पाहिजे. असं सर्वांनी देशपातळीवर याचा विरोध दर्शवा, त्याशिवाय हे जागेवर येणार नाही. एवढंच बोलते आणि थांबते. नमो बुद्धाय, जय भीम.